सर, आता देवराम लांडे यांना कोर्टात हजर केलं होतं, नेमकी काय निर्णय आलेला आहे?
पोस्टे जुन्नर येथे गुन्हा क्रमांक 292/2025, कलम 105, 110 BNS कलम, सदोष मनुष्यवधाचा तसेच सदोष मनुष्यवध चा प्रयत्न करण्याचा हा जो गुन्हा आहे हा दाखल केलेला आहे आपल्याकडे. यातील आम्ही या अगोदरच एक आरोपी अटक केलेला आहे, ज्याची जो DJ चालक आहे, त्यांनासुद्धा आज सकाळीच हम हजर करून त्याची एक दिवस पीसी मिळालेली. यातील जे दुसरा आरोप, एक नंबरचे आरोपी देवराम लांडे यांना कालच आम्ही अटक करण्यात आली होती. काल रात्री 10:30च्या सुमारास रात्री त्यांना आपण अटक केली होती, परंतु त्यांची प्रकृती खराब झाल्यामुळे त्यांना सिव्हिल हॉस्पिटल येथे भरती केली होती. त्याबाबतचा आम्ही मेडिकल कस्टडी जी असते त्याबाबत कोर्टानं, मान्य कोर्टांना ती माहिती दिली होती. आज रोजी सदर आरोपीचा उपचार झालेला आहे आणि त्याचा डिस्चार्ज झाला आहे. डिस्चार्ज होऊन आम्ही त्याला जुन्नर येथे घेऊन आलो. कोर्टाचे निर्देश होते की जेव्हा आरोपी डिस्चार्ज होईल तर त्यांना तात्काळ आमच्यासमोर हजर करा. सदर आरोपीला डिस्चार्ज झाला आहे आणि त्यांना आज रात्री जुन्नर येथे घेऊन आलो आहे आणि त्यामुळे त्यांना आम्ही तात्काळ कोर्टासमोर हजर केलेलं आहे. आणि सदर गुन्ह्याचा अधिक तपास करणे असल्याने आम्ही कोर्टाकडे आरोपीची PC मागितली. त्या अनुषंगाने माननीय कोर्टाने 4 दिवस आम्हाला PC दिलेली आहे. त्यामध्ये आम्हाला सखोल गुन्ह्याचा तपास करणे, सदर गुन्ह्यातील आणखीन 2 आरोपी आहेत त्यांना अटक करणे आहे आणि इतरही गोष्टीचा ज्या बाबी आहेत त्याचा उलगडा करून आरोपीविरुद्ध दोषारोपपत्र दाखल करणे. सदरचा गुन्हा हा काल दाखल आहे. सध्या प्राथमिक स्तरावर त्यांची तपास सुरू आहे. माननीय DYSP साहेब, SP साहेब, ॲडिशनल साहेब तसेच PI साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही तपास करत आहे आणि लवकरात लवकर गुन्ह्याची आम्ही निर्गती करणार आहे.
देवराम लांडे यांना कागदोपत्री अटक किती वाजता दाखल केलं?
काल रात्री 22 वाजून 27 मिनिटांनी त्यांना आम्ही अटक केलेली आहे आणि तेव्हापासूनच त्यांची तब्येत खराब झाल्यामुळे त्यांना आम्ही अगोदर मंचर ग्रामीण रुग्णालय, तिथून परत तिथल्या डॉक्टरांनी वायसीएम कॉलेज, वायसीएम हॉस्पिटल जे पिंपरी चिंचवडमध्ये आहे, तिथे त्यांना रेफर केलं होतं. परत आज सकाळीच वायसीएम हॉस्पिटल यांनी परत ससूनला रेफर केलं आणि आज रोजी त्यांच्यावर संपूर्ण उपचार झालेले आहेत. डॉक्टरांनी
रात्री एवढ्या उशिरा त्यांना कोर्टामध्ये दाखल केलं, काय त्याचं प्रयोजन?
डिस्चार्ज ते कारण तेच आहे ना, रात्रीला आम्ही जेव्हा अटक केली आहे तर कोणता आरोपी एखादा अटक केला तो 24 तासाच्या आत तो कोर्टासमोर हजर आला पाहिजे. जर का आपण आरोपी 24 तासात हजर करत नाही तर त्याचं एक कारण आपल्याला कोर्टात द्यावं लागतं. त्यामुळे आम्ही आज सकाळीच कोर्टाला मेडिकल कस्टडीचं कारण आम्ही कोर्टात दिलं होतं. सदर आरोपी हा आज रोजी आम्ही हजर करू शकत नाही.
जेव्हा केव्हा डॉक्टर जर डिस्चार्ज त्याला डिस्चार्ज देतील तेव्हाच आम्ही त्याला आपल्यासमोर हजर करू असे आम्ही कोर्टाला विनंती केली होती. त्याचा रिपोर्टसुद्धा दिला होता. त्यावर कोर्टाने आम्हाला सांगितलं की जेव्हा आरोपी डिस्चार्ज होईल तेव्हा तेव्हा त्याला तुम्ही तात्काळ आमच्यासमोर हजर करा. सदर आरोपी हा रात्री जुन्नर पोलिसला आम्ही घेऊन आलो आहे आणि तेव्हा त्याला कोर्टासमोर आम्ही हजर केलेलं आहे.
आता पोलीस कोठडीमध्ये कोणते आरोपी अटकेत आहेत आणि फरारी कोण कोण आहे?
सदर गुन्ह्यातले दोन आरोपी अटक आहेत. गाडीचा जो चालक आहे नामदेव रोकडे आणि रॅलीचे जे नियोजन आयोजन केलेलं आहे त्यातले आरोपी देवराम लांडे, हे दोन आरोपी आमच्याकडे अटकेत आहे. त्यांचा आम्ही त्यांच्याकडे तपास करत आहे. आणि उरलेले दोन आरोपी, आरोपी क्रमांक 2 जो की आरोपी क्रमांक 1 यांचा मुलगा आहे आणि डीजेचा जो मालक आहे गाडीचा तो सुद्धा यामध्ये फरार आहे. अजून दोन आरोपी त्यामध्ये आम्ही तपास करत आहे. आमच्या दोन टीमा त्यांचा शोध घेत आहेत, शोध मार्गावर आहे. लवकरच तो आम्हाला मिळेल, त्यालासुद्धा आम्ही हवालात बंद करणार आहे.